नमस्कार मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल एवढ्या सकाळ सकाळ कुठं निघालाय? आम्ही निघालो होतो आमच्या रानात वैरण काढायला, ट्रॅक्टर आणि टेलर घेऊन. कसा आहे मग आमच्या रानाचा सकाळ सकाळचा निसर्ग? ही आमच्या बांधकार्याची केळी आहे बघा आणि आमच्या रानाच्या जवळच नदी आहे बघा. आता आम्ही रानात पोचलो. हे आमचं मकवान आहे, सगळे काढायला लागले ते. आमचं पप्पा म्हणतंय भास्कर मोबाईल बघायचा, मकवान काढू लाग. मग म्या बी घेतलं कोयतन, लागलो काढाय पटा पटा पटा. मग आता काढून पण झालंय, आता भरायचंय टायलीत. मग आमचं पुढारी म्हणतात चला की लवकर भरून घेऊ टायलीत पाऊस यायच्या आधी. आमचं आजोबा कुठं पण जाऊ त्या कोरत्यावर असतात बरं का. आमचं पुढारी चढलं टायलीत आणि आम्ही लागलो खालनं द्यायला वैरण पटापटावर. आणि आता टायलीत झाले बरं का भरून, आता दाव्याने बांधायचं. आणि घरी आल्यावर पाऊस यायच्या आधी वैरण झाकून घेतले बघा.